नमस्कार मित्रांनो, मी Adv. Nilesh Dhivare आपलं खूप खूप स्वागत करतो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत नोटीस. नोटीस म्हणजे काय आणि नोटीस किती प्रकारच्या असतात. तर मित्रांनो, नोटीस ही पहिली स्वरूपाची असते, ती म्हणजे वकिलाने पाठवलेली नोटीस. तो वकिलाने पाठवलेल्या नोटीसमध्ये काय असतं आणि वकिलाने पाठवलेल्या नोटीसचा रिप्लाय तुम्हाला किती दिवसात करावा लागतो आणि त्याचा रिप्लाय करावा की नाही, हे आज मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, जेव्हा तुम्हाला एखाद्या वकिलाची नोटीस येते, एखादा ॲडव्होकेट तुम्हाला नोटीस पाठवतो, तेव्हा त्या नोटीसचा रिप्लाय तुम्हाला पंधरा दिवसाच्या आत देणं हे बंधनकारक आहे. जर पंधरा दिवसाच्या आत तुम्ही त्या नोटीसला रिप्लाय नाही केला तर समोरचे जे अशील आहेत ते कोर्टात जाऊन तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी बांधील आहेत, त्यांना अधिकार आहे. आणि समजा तुम्ही पंधरा दिवसानंतर नोटीस पाठवलीत आणि समोरच्याला ती योग्य वाटत नाही आहे, त्याच्यामध्ये लिहिलेले मजकूर खरे खोटे जेही असेल ते त्यांना योग्य वाटत नाही, तरीही ते कोर्टात जाऊन गुन्हा दाखल करू शकतात, केस दाखल करू शकतात आणि ती केस चालू होते. तर मित्रांनो, जेव्हा वकिलांची नोटीस येते तेव्हा काय करायला पाहिजे? पहिली गोष्ट, जेव्हा तुम्हाला एखाद्या ॲडव्होकेट्सची नोटीस येते तेव्हा ती समजून घ्या. जर तुम्हाला तो मॅटर तिथेच संपवायचा असेल, जे देणं घेणं असेल ते देणं घेणं घेऊन ते संपवून टाका. आणि दुसरं, जर तुम्हाला संपवायचं नसेल तर तुम्ही कोर्टात जाऊ शकता. आता जेव्हा ॲडव्होकेट नोटीस पाठवतात त्याच्यामध्ये लिहिलेला मजकूर, तुमच्यासोबत झालेली घटना, तुम्ही घेतलेले पैसे, सामान जोही असेल एक्स वाय झेड, तो तुम्ही त्यांना परत देऊन तिथल्या इथे समझोता केलात तर बरं आहे. कारण कोर्टात गेल्यावर तुम्हाला ॲडव्होकेटची फी आणि वरतून तुमचा वेळ जाणार तो, या सगळ्या गोष्टी असतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला कोर्टाच्या फेऱ्यांपासून वाचायचं असेल तर ॲडव्होकेटच्या नोटीस आल्यानंतर तुम्ही तो ॲडव्होकेटच्या नोटीस मिळाल्यानंतर आधीच संपवून टाका किंवा कॉम्प्रोमाइज करून टाका. जर तुम्ही करत नसाल तर तुम्हाला कोर्टात जाऊन केस लढावं लागेल. आणि दुसरी नोटीस असते कोर्टाची नोटीस. तर कोर्टाची नोटीस म्हणजे काय? जेव्हा तुम्हाला ॲडव्होकेटने, एखाद्या वकिलाने नोटीस पाठवली, त्याचा तुम्ही रिप्लाय केलेला नाही किंवा रेप रिप्लाय केला आहे पण त्यामध्ये लिहिलेले मजकूर अशिलांना योग्य वाटले नाही किंवा खोटे आहेत अशा स्वरूपाचे असतील, तर अशील कोर्टात जाऊन केस दाखल करतात. त्यानंतर तुम्हाला कोर्टातनं येणारे जी नोटीस असते त्याला समन्स म्हणतात. समन्स स्वरूपात तुम्हाला आल्यानंतर कोर्टात हजर व्हावं लागतं आणि त्याच्यानंतर मेडिएशन, वॉरंट वगैरे या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी असतात, त्या मी तुम्हाला हळू पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेनच. तर मित्रांनो, जेव्हा तुम्हाला समन्स आल्यानंतर कोर्टात आल्यानंतर ज्याही गोष्टी होतात, तुमचं मेडिएशन वगैरे होतं, तुम्हाला विचारलं जातं यामध्ये लिहिलेलं खरं आहे खोटं आहे काय असेल ते, आणि मग त्याच्यानंतर तुमचा तो केस चालू होतो. तर यामध्ये काय होतं, तुम्हाला येणारा खर्च त्यापेक्षाही जास्त असतो. तुम्हाला वकिलांना फी द्यायची आहे, तुमच्या कामाच्या सुट्ट्या होतील, त्यानंतर तुमचा वेळ जाणार आहे आणि ते किती वर्ष चालेल, किती महिने चालेल हे सांगू शकत नाही. तर या सगळ्या गोष्टीपासून वाचायचं असेल तर जेव्हा वकिलांची नोटीस येते त्याचा रिप्लाय करा आणि जे असेल ते आपापसात मिटवून टाका. हा एक चांगला पर्याय आहे. नाहीतर कोर्टात आल्यानंतर तारखावर तारखा पडतात आणि ती केस वाढत जाते, तुम्हाला येणारा खर्चही वाढत जातो, तुमचं वेळेचंही नुकसान होतं, तुमच्या कामाच्याही सुट्ट्या होतात आणि त्यानंतर मानसिक त्रासही होतो. तर या सगळ्यांपासून वाचायचं असेल तर जेव्हा तुम्हाला ॲडव्होकेटची नोटीस येते त्याचा रिप्लाय करा आणि होत असेल तर सेटलमेंट करून टाका. जय हिंद, जय महाराष्ट्र.